हाय फ्रेंड्स, मी स्वाती, स्वातीज कॉर्नर मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आज आपण आहे ना हाय प्रोटीन अशी मटकी बनवणार आहोत. एक चमचा पोहे खाण्याचा चमचा असतो ना, तेवढंच तेल घ्यायचं आहे. त्याच्यात हिंग, जिरं टाकून घेणार आहोत आणि लसूण टाकून घेतलेला आहे. छान त्याला तडका आलेला आहे. आता आपण कढीपत्ता टाकून घेऊया, कांदे टाकून घेऊया आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आपल्याला कमी गॅसवरतीच. जर तुम्हाला स्वातीज कॉर्नर मराठी या यूट्यूब चॅनलवरच्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि आज आपण जी मोड आलेली मटकी बनवत आहोत ना, ती वेट लॉससाठी बनवत आहोत. वेट लॉससाठी चांगली असते, प्रोटीन असतं. जे वेट लॉस करतात त्यांनी खास बनवून खावी. तर आपला आता कांदा खूप छान असा लालसर झालेला आहे, छान असा परतून घेतलेला आहे. कोथिंबीरही त्या फोडणीत आता छान परतून घेऊया. आणि लाल तिखट टाकलेले आहे, हळद टाकून घेतलेली आहे. मिरी पुडं असते ना ती सुद्धा टाकायचं आहे आपण. आणि मोड आलेले मटकी आणि त्याच्यात हरभरे आणि वाटाणे पण आपण टाकून घेतलेले आहेत, कारण त्याच्यापासूनही आपल्याला प्रोटीन मिळतं आणि वेट लॉस चांगलं होतं. आणि आता आपण मीठ चवीनुसार मीठ घेतलेले, अर्धा कप पाणी टाकून घेतलेले. छान असं आपण 2-3 किंवा 4 मिनटं वाफ देऊन घेणार आहोत आणि ही पूर्ण शिजवायची नाही आहे. अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. खूप छान वेट लॉसही होतो आणि तोंडाला चवही येते आणि रोज सकाळी अशी खाऊ शकता तुम्ही. आता आपण प्लेट लावून घेऊया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.